Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. Sai Motors and Auto Consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो 3118, अशोक लेलँड आयशर 1059, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: 100% विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, PUC, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क: 9960774786 आणि 8485877863.
या ठिकाणी सोलापूर येथे लोकनेते माननीय पडळकर साहेबांच्या फोटोला दुग्धाभिषेक करण्यात आलेला आहे आणि त्याचं कारण म्हणजे गेल्या 3 दिवसापासून या महाराष्ट्रामध्ये अनेक महाराष्ट्रातल्या भ्रष्टाचारी लोकांचे हात पडळकर साहेबांच्या फोटोला लागले होते आणि त्यामुळे या ठिकाणी अभिषेक करण्यात आलेला आहे. या ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये अनेक कारखाने खाल्ले, DCC बँका खाल्ल्या, शेतकऱ्यांना लुटलं, अनेक दूध संघ खाल्ले, अनेक शासकीय जमिनी लाटल्या, अशा लोकांचे हात लागून आमच्या नेत्यांना कुठंतरी बदनाम करण्याचं काम केलं जात होतं. त्यामुळे या ठिकाणी दुग्धाभिषेक करण्यात आलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला 3 दिवसापासून आम्ही आपल्या माध्यमातून मीडियामध्ये ऐकतोय की सुसंस्कृत भाषा, सुसंस्कृत भाषा. तर मला आपल्या माध्यमातून या राज्याच्या ज्येष्ठ नेत्यांना आवाहन करू इच्छितो की माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, आपण एका भाषणामध्ये जेव्हा तेल लावलेला पैलवान तयार आहे, पण अशा पैलवानाबरोबर कुस्ती खेळतात का, जेणेकरून आपण चुकीचे हातवारे करून या राज्याचे लोकप्रिय विकास पुरुष मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याबद्दल अत्यंत चुकीच्या पद्धतीनं अश्लील हातवारे केलते, त्यावेळेस आपल्याला सुसंस्कृतपणा दिसला नाही का, असा माझा एक छोटासा सवाल आहे. आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या आईवरती, यांच्या सौभाग्यवती माननीय अमृताताई फडणवीस यांच्यावरती अत्यंत चुकीच्या भाषेत, अत्यंत चुकीच्या पद्धतीनं व्हिडिओ करून यांना बदनाम करण्याचा प्रयत्न ज्या टायमाला या महाराष्ट्रामध्ये केला जात होता, त्या टायमाला आपल्याला सुसंस्कृत भाषा दिसली नाही का? या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या आईवरती जेव्हा AIच्या माध्यमातून एक चुकीचा व्हिडिओ करून या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये या लोकांचं अपमान केला जात होता किंवा चुकीचे स्टेटमेंट केले जात होते किंवा चुकीचे व्हिडिओ सोशल मीडियात फिरवले जात होते, त्या टायमाला आपण जर सुसंस्कृतपणा हा शब्द दाखवला असता तर आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटलं असतं की आपण सर्व गोष्टीचं समर्थन करताय. पण इथं एका बहुजन समाजाच्या लोकनेते आमदार पडळकर साहेबांच्या वरती अनेक वेळा तुम्ही अन्याय करून त्यांना जीव मारण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या गाडीवर दगड टाकणाऱ्या लोकांना प्रोत्साहन दिलं, त्यांचा सत्कार केला. त्या टायमाला आपल्याला सुसंस्कृत भाषा दिसली नाही का की इथं या महाराष्ट्रामध्ये फक्त बहुजन समाजामध्ये आणि मराठा समाजामध्ये वाद लावून आपण आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न या अगोदर 40-50 वर्षामध्ये आपण करत आलात आणि ही पण पद्धत याच्या पुढे पण आपल्याला चालू करत जर डोक्यात असेल तर या महाराष्ट्रातला बहुजन समाज यांनी तुम्हाला आपल्याला तात्काळ म्हणजे चांगल्या पद्धतीने ओळखलेलं आहे आणि येणाऱ्या काळात आपल्याला प्रत्येक ठिकाणी बहुजन समाज आपल्याला बहुजन समाजाला उत्तर द्यावं लागेल.